नमस्कार, Chanda's Recipe आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला खपली गव्हाची खीर बनवून दाखवते. रामनवमी निमित्त मी खीर बनवली होती, ती कशी बनवली ती ते दाखवते. तर मी 2 वाट्या खपली गहू घेतलेले, तर स्वच्छ करून घेतले. त्यात थोडंसं पाणी घातले मी आणि आपले गहू ओलसर करून घ्यायचा. पूर्ण गव्हाला पाणी लागलं पाहिजे. पूर्ण गव्हाला पाणी लागले, चांगलं पसरून ठेवायचं. तर थोडा वेळ पसरून ठेवायचं, चांगलं सुकलं की आपल्याला मिक्सरवरती फिरवून घ्यायचं आहे ओबडधोबड. तर हे आता मी पसरून ठेवते. पूर्ण ओलसर झालेत गहू. आता पसरून ठेवला, थोड्या वेळाने मी मिक्सरवरती फिरवायला घेतले. तर थोडं मिक्सरमध्ये घातले, थोडंसं ओबडधोबड असं बंचल बंचल करायचं आणि एका ताटामध्ये मी सगळं काढून घेते. तसं करायचं, तर जास्त मोठं पण नाही, जास्त बारीक पण नाही. तर थोडं थोडं घालून मी हे सगळं गहू फिरवून घेते मिक्सरवरती. तर सगळे करून घेऊया. तर सगळं करून घेतले मी. तर सगळे गहू मिक्सरवरती फिरवून झालेत. आता सगळं सुटसुटीत करून घेऊया. नंतर एका ताटात किंवा परातीत किंवा आपण सुपामध्ये पसरून ठेवूया, म्हणजे वरचा सगळा भुसा निघते. तर हे सगळं मी सुपामध्ये ओतलं आहे. आता हे सगळं पसरून ठेवते पंख्याखाली किंवा असं जर ठेवलं तरी चालतंय. तर चांगलं सुकलं की पुन्हा ह्याच्यावरचा भुसा पाखरून निघला जातो. तर असं चांगलं सुकलं आहे, चांगलं चोळून घ्यायचं असं, म्हणजे पूर्ण भुसा वरचा निघते. त्याच्या भुसा दिसतोय ते आपण हे पाकडून घेऊया चोळल्यानंतर. तर मी पाकडून घेते. तर मी पाकडून घेतलं आहे. आता हे स्वच्छ असे गहू झालेत, वरचं सगळं पूर्ण भुसा निघाला आहे. आता एका बाउलमध्ये ओतते मी, नंतर एका ताटामध्ये ओतूया आणि मोजून घेऊया. तर एक वाटी झाले. तर त्याच वाटीने आपल्याला गूळ घ्यायचा. तर हे भुसा असा निघाला आहे. तर ते गरम पाण्याने मी धुवून घेते. ज्या वाटीने आपण गहू घेतले, गरम पाणी गॅसवर करायला ठेवले दुसरीकडं. एका वाटीमध्ये धुवून काढून घेऊया. कोमट पाण्याने मी धुवून घेतले, एका वाटीमध्ये काढून ठेवले. इकडे आपलं गरम पाणी पण झाले. तर कुकरमध्ये एक वाटी गहू टाकूया. त्यात पातेलं भरून पाणी मी त्यात टाकले. आता गॅस चालू करून ते कुकरचं झाकण ठेवून थोडा वेळ बारीक गॅसवर ठेवायचा. नंतर 5-6 शिट्ट्या करून घ्यायच्या. नंतर थोडा वेळ बारीक गॅस करून ठेवायचा, म्हणजे चांगली खीर शिजते आणि फुलली जाते. थोडा वेळानं आपण गॅस बंद करूया. थंड झाल्यानंतर आपण झाकण उघडूया. तर झाकण उघडते. तर एक पाटीमध्ये एक ओतून घेऊया.
तर पाटीमध्ये ओतून घेतले मी सगळं. थंड झाल्यानंतर हे मिक्सरवरती थोडंसं फिरून घेऊया. तर लागणारं साहित्य: बदाम काजूची काप, सुंठ, बडीशेप, खसखसची पेस्ट करून घेतले भाजून, गूळ घेतले एक वाटी, खोबऱ्याचे काप केलेत पातळ असे घेतले. तर हे साहित्य लागणार आहे सगळं. तर आता आपण तयारी करूया. तर गॅस चालू करून त्यावर मी कढई ठेवले. कढईत आपण तूप टाकूया. तूप गरम झालं की त्यात आपण हे काप टाकूया ड्रायफ्रूटचे. नंतर चांगले तुपात तळून घेऊया. नंतर खोबऱ्याचे काप टाकूया. नंतर ते पण तुपात परतून घेऊया चांगले. नंतर आपण त्यात सुंठ, बडीशेप, खसखसची पेस्ट टाकूया. साखर टाकून मी मिक्सरती फिरून घेतलं होतं, भाजून घेतलेलं पहिल्यांदा खसखस, बडीशेप. आता आपण हे गूळ टाकूया. तर ज्या वाटीने आपण गहू मोजून घेतलं होतं त्याच वाटीने थोडंसं कमी गूळ घ्यायचं आहे. आता हलवून घेतलं, त्यात थोडंसं गरम पाणी ओतूया आणि परत हलवून घेऊया, म्हणजे चांगलं विरघळलं जातं आहे गूळ. बारीक गॅस करून ठेवलं आहे. आता एक शिजलेले गहू पण आपले थंड झालेत. आता थोडं थोडं घालून आपण मिक्सरवरती फिरून त्यात टाकूया, म्हणजे चांगला चिकटपणा येते आणि गव्हाची खीर खायला छान लागते. तर थोडंसं टाकते आणि थोडंसं ओबडधोबड फिरवून घ्यायचं, जास्त फिरवायचं नाही. थोडा फिरवून घ्यायचं आणि काढून त्या कढईमध्ये ओतायचं. तर असं थोडं थोडं करून मी सगळं त्या कढईमध्ये ओतते. त्यामुळे चिकटपणा छान येते आणि गव्हाची खीर टेस्ट लागते. तर सगळे मी असं करून घेते. तर गव्हाची खीर केल्यानंतर छान लागते, पण त्यानंतर शिळी तर खायला एकदम मस्तच लागते. सकाळची संध्याकाळी किंवा संध्याकाळची सकाळी दूध तूप घालून खाल्ल्यानंतर एकदम मस्त लागते. तर मिक्सरवरती थोडं थोडं करून हे फिरवून कढईत आपण टाकूया आणि मध्ये मध्ये हलवून घेऊया. तर मीडियम गॅस केले, बारीक गॅस केले मी. इकडे गॅसवरती पाणी तापायला ठेवले, आपल्याला नंतर त्यात ओतायचं आहे. तर थोडं थोडं घालून मिक्सरवरती फिरवून घेऊया. तर हे सगळं करून झाले. आता ह्यात आपण चवीपुरतं थोडंसं मीठ टाकूया. इकडे गॅसवरती पाणी गरम करायला ठेवले, तर हलवून घेऊया. नंतर ह्यात आपण पाणी घालूया. नंतर थंड झाल्यानंतर या चांगले आटून येते. अजून थोडं पाणी घालते मी. तर गरम पाणी घालायचं आणि हलवायचं आणि थोडं असं शिजायला ठेवायचं. मनुके टाकते. तुपात मनुके तळून टाकले तरी पण चालते. तर आता हे हलवून घेऊया आणि थोडा वेळ मंद गॅसवर असं शिजायला ठेवूया. तर मस्त अशी खपली गव्हाची टेस्टी खीर आपली तयार झाली. मी गॅस बंद करते. जास्त पातळ हवी असेल तर तुम्ही ह्यात गरम पाणी जास्त टाकू शकता. नंतर हे आटवून येते. तर आपली खीर तयार झाली. त्या बाउलमध्ये आपण घेऊया. तर बाउलमध्ये मी घेते चमच्याने. तर करायला एकदम सोपे आणि खायला एकदम टेस्टी पोटभर अशी sweet डिश आपली खिरीची तयार झाली. तर रामनवमी निमित्त मी खीर बनवली होती, तर तुम्ही नक्की ट्राय करून पहा. तर ह्यात वाढून झाल्यानंतर आपण ह्यात दूध आणि तूप घालूया. तर आता हे वाढून झाले, आता मी दूध ओतते आणि तूप वाढूया. तर यामुळे खीरला एकदम अप्रतिम अशी चव येते. आता तुपाची धार सोडूया त्यात. तर बदाम काजूचे काप मोठे आणि खोबऱ्याचे काप असे पातळ लांब केलं तर दाताखाली खाताना खीर छान लागते. तर आपली खीर खायला तयार झाली. आपण नैवेद्य दाखवून खायला घेऊया. तर मी टेस्ट करून बघते नैवेद्य दाखवल्यानंतर.
मस्त झाले. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.